आमची विनंती आहे.
आमची विनंती आहे.
हो हो.
आमच्या वाल्याला काय
मी मी चुकीचं काय बोलतो?
नाही हो, आमच्या
ऐकून घ्या, आम्ही रेडी आहे. गुन्हा दाखल करू शकता मॅडम.
हो, काय ते ऐका ऐका
नाही, करा करा बिलकुल. माझ्या माझ्या काही
माझं ऐकून घ्या. तुम्ही विरोध करा, आम्हाला काही अरे दादा, ऐक रे.
तुमची मनमानी झाली. नाही ऐकायचं तयार नाही.
व्यवस्थित शब्द वापरा. हे राजकारण नाही, हे संविधानिक आहे.
नाही नाही
मी तुम्ही शेतकरी आहात, मी इथं अधिकारी आहे.
नाही, नाही.
या पद्धतीने संवाद करायचा असेल तर मी इथं बसते, नाहीतर मी जाते.
ऐका ना.
शब्द हरामखोर हा शब्द चुकीचा आहे, म्हणून त्याला ऑब्जेक्शन.
मग काय आहे?
येस.
कोणता आहे?
सरकारला शब्द वापरला ना मॅडम. हो मॅडम.
आमची विनंती आहे.
आमची विनंती आहे.
हो हो.
आमच्या वाल्याला काय
एक मिनिट, एक मिनिट, त्याला बोलू दे.
काय
मी मी चुकीचं काय बोलतो?
नाही हो, आमच्या
ऐकून घ्या, आम्ही रेडी नाही.
गुन्हा दाखल करू शकता मॅडम.
हो, काय ते ऐका ऐका
नाही, करा करा बिलकुल. माझ्या माझ्या काही
माझं ऐकून घ्या. तुम्ही विरोध करा, आम्हाला काही अरे दादा, ऐक रे.
तुमची मनमानी झाली. नाही ऐकायचं तयार नाही.
आमची विनंती आहे.
आमची विनंती आहे.
हो हो.
आमच्या वाल्याला काय
एक मिनिट, एक मिनिट, त्याला बोलू दे.
मी मी चुकीचं काय बोलतो?
नाही हो, आमच्या
काय घेत नाही आम्ही ऐकून तुमचं.
हो, काय काय आधी सुद्धा रद्द करायची मागणी
नाही, ऐकून घ्यायला रेडी आहे. हे बघा.
ऐकून घ्यायला आम्ही रेडी नाही. ऐकून घ्यायला आम्ही रेडी नाही.
गुन्हा दाखल करू शकता मॅडम.
काय ते ऐका ऐका
नाही, करा करा बिलकुल. माझ्या माझ्या काही
माझं ऐकून घ्या. तुम्ही विरोध करा, आम्हाला काही अरे दादा, ऐक रे.
तुमची मनमानी झाली. नाही ऐकायचं तयार नाही.
हे बघा, ऐका.
ऐका ना, काय म्हणायचं?
व्यवस्थित शब्द वापरा. हे राजकारण नाही, हे संविधानिक आहे.
नाही नाही
मी तुम्ही शेतकरी आहात, मी इथं अधिकारी आहे.
नाही, नाही.
या पद्धतीने संवाद करायचा असेल तर मी इथं बसते, नाहीतर मी जाते.
ऐका ना.
शब्द हरामखोर हा शब्द चुकीचा आहे, म्हणून त्याला ऑब्जेक्शन.
मग काय आहे?
येस.
कोणता आहे?
सरकारला शब्द वापरला ना मॅडम. हो मॅडम.
हे बघा, शब्द
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बसा, तुम्ही बसा. तुम्ही ऐकून घ्यायला सुद्धा सरकारला हरामखोर म्हणलं तर तुम्हाला कशाला राग?
आम्ही त्या शासनाचा
सरकारला
सरकारला म्हणाले.
ऐकून घ्यायला सुद्धा तुम्ही तयार नाही. जाऊ द्या ना. हरामखोर म्हणणार तुमच्या ड्युट्या कॅन्सल केल्यावर तुम्हाला कळेल.
नाही, नाही, असं शब्द नाही वापरायचा.
आमच्या दादाजी
झालाच पाहिजे.
अरे या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या लबाड सरकारचं करायचं काय? अरे या लबाड सरकारचं करायचं काय?
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.